Hello friends, good morning. तर मी पुण्यावरून गे पुण्यावरून नांदेडला गेली होती लग्न करून. मग मी घरी आले चंदीगडला. हैदराबाद फ्लाईट होती माझी. आई बाबा आणि मी आणि अनुज गेलेलो. तर आम्ही आलेलो आणि मस्त आईबाबासोबत एन्जॉय करत आहे. मस्त आता थंडीचे मटार येत आहेत ताजे ताजे खूप सारे. मग मटार कचोरी बनवायचा प्लॅन झालेला आमचा. मस्तपैकी मी मैदा वगैरे थोडासा साटा वगैरे घालून मी मैदा घट्ट मळून घेतला आणि बघा इथं मटरची भाजीची तयारी, सगळी मटर थोडंसं मिक्सरमध्ये काढून घेतले, अद्रक लसूण हिरवी मिरची खूप सारी टाकली आणि छोटे छोटे कचोऱ्या बनवून घेत आहे मी. मस्त गरम गरम आम्ही एन्जॉय केलेले कचोरी खूप टेस्टी झाले होते. त्यानंतर मग आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की खूप दिवसानंतर बाबा आले आणि आई तर तीन वर्षाखाली आली होती, त्यामुळे भरपूर दिवसानंतर दोघे पण आलेलं. तर खूप एक्सायटेड होते मी आणि थंडीचं होतं, बघू आता किती दिवस राहतात, कारण खूप जास्त थंडी वाढेल पुढे. त्यामुळे मग आता आज आहे संडे, तर आम्हाला प्लॅन झालेला बाहेर जायचा आणि मस्त बघा गरम गरम कचोऱ्या बारीक गॅसवर छान तळल्या आणि खूप टेस्टी झाल्या होत्या. मस्त गरम गरम कचोरी खाल्ली आम्ही. आणि त्यानंतर आज संडे पण आहे आणि मग आम्ही आईबाबांना घेऊन मॉलमध्ये जायचा प्लॅन केला. Elante Mallमध्ये गेलेलो आणि आणि तिथं मस्त थोडंसं फिरलो आणि थोडं फोटोशूट वगैरे केला. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझी आई ना एक्सेलेटरला खूप घाबरते, त्याच्यावर चढतच नाही, लिफ्टने जाते पण एक्सेलेटरनं नाही जात, म्हणून माईची भीती घालायची होती मला. आणि आणि थोडंसं तिला म्हणजे हे करायचं होतं, म्हणजे भीती घालायची होती थोडक्यात. तर त्यासाठी मी तिला अनुजने घेऊन अगोदर मी घेऊन गेले वरती, चढत म्हणजे चढतच नव्हती आई पाय त्या पायऱ्यावरती. मग कसं तरी करून आम्ही आईला चढवलं आणि खूप घाबरत होती. तर जाते वेळेस मी घेऊन गेले आणि उतरते वेळेस अनुज होता सोबत. तर थोडीशी भीती गेली आईची, तरी पण अजून होतीच आणि एकदम जाणार पण नाही. आणि मस्त आम्ही थोडंसं फिरलो आणि फोटो वगैरे काढले आणि थोडंसं श म्हणजे संध्याकाळी झाली होती, पाच वाजले होते. मग मस्तपैकी आम्ही थोडासा नाश्ता वगैरे करून घेतला. भरपूर सारं मागवलं होतं, डोसा मागवलं होतं दोघांना, आईबाबांना. आणि आम्ही दोघांनी बर्गर घेतलेला आणि अनुजनं तर आमच्या मस्त पिझ्झा मागवलेला. तर असं छान खाल्लो पिलो, एन्जॉय केला आणि थोडंसं फिरलो पण, फोटो वगैरे काढले. अक्षय घरीच होता, त्याची प्रीबोर्ड चालू आहे त्यामुळे तो येत नव्ह तो आला नाही. आणि डोनट वगैरे घेतलं होतं इथं आल्यानंतर, तुम्हाला माहितीच आहे मी घेतेच, आणि त्याच्यासाठी पण घेऊन गेली होती घरी. तर मस्त एन्जॉय केला आम्ही आणि खूप लेट झाला आम्हाला संध्याकाळी यायला, सात आठ वाजले होते. मग घरी आल्यानंतर खूप दमलेलो आम्ही. मग त्यानंतर काही शूट नाही केलेला. तर असा आमचा आता आजचा छोटासा व्लॉग होता संडेचा. तर कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.